मी शहराध्यक्ष होतो. 22, 23, 24 साधारण 2 वर्ष होऊन गेले. 2 वर्षापासून मला वारंवार ह्या गोष्टींना सामोरे जावं लागते. गेल्या 2 वर्षामध्ये मी संघटना वाढीसाठी जे प्रयत्न केले ते मला वाटते की ती संघटना संपवण्यासाठी सगळं कार्यक्रम झाला. आणि आता जर शहरामध्ये तुम्ही जाऊन बघताल किंवा सामान्य महाराष्ट्र सैनिकांकडे जरी तुम्ही याची चौकशी केली तरी तुम्हाला ते लोक सांगू शकतात.
राज ठाकरेंनी तुमच्याशी संपर्क केला का?
दादा, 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 तुम्ही नाराज खूप दिवसापासून होतात.
काय बोलणं झालं?
अनेकदा तुम्ही नाराजी बोलून दाखवल्या, पण नाशिकमध्ये जो परवा एक मिनिट सर, तुम्ही अनेकदा बोलून दाखवला होतात नाराजी, पक्षवाढीबद्दल तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली होती इतर नेत्यांवर टीका करताना, पण नाशिकमध्ये असं काही झालंय का?
राज साहेबांशी तुमचं बोलणं झालं का? काय चर्चा झाली तुमची?
कारण अचानक तडकाफडकी तुम्ही हा निर्णय घेतला, तुम्ही 2 वर्षापासून आवाज उठवता, नाशिकमध्ये योग्य मान मिळाला नाही, असं काही झालंय?
नाही, नाशिकमध्ये मानाचा काही विषय नाही. वसंत मोरे जमिनीवरती बसणारा कार्यकर्ता आहे, माना अपमानाचा विषय नाही आहे. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर लोकसभा लढू इच्छित नाही. पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद नाही. आदल्या दिवशी ज्यावेळेस मान्य राजसाहेब पुण्यामध्ये आले होते त्या टायमाला पुणे शहरामध्ये शाखाध्यक्षांच्या कुणी मिटिंगा घेतल्या, कुणी शाखाध्यक्षांना सांगितलं की उद्या जर राजसाहेबांनी तुमची मिटिंग घेतली, तुम्हाला बोलवलं तर तुम्ही तिकडं सांगा की शहरामध्ये जेमतेम वातावरण आहे, वातावरण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाही आहे, असं तुम्ही कार्यकर्त्यांना बोलून घेऊन जर सांगत असाल म्हणजे याचा अर्थ तुम्हाला निवडणूक लढू द्यायची नाहीये. महाराष्ट्र सैनिकाला निवडणूक लढायची होती, परंतु जे नेते आहेत ह्या नेत्यांना निवडणूक लढून द्यायची नव्हती, म्हणून जो अहवाल पाठवला गेला मुंबईला तो निगेटिव्ह पाठवला गेला. आणि अजून सुद्धा सामान्य महाराष्ट्र सैनिकांना सांगितलं जातं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये वातावरण नाही असं सांगा.
तात्या,
तुम्ही आता नावं घेऊ शकतात. तात्या, आता राजीनामा दिला, हे कोण आहे त्यांचे नावं सांगा ना.
नाव आता कोण आहेत ते?
आता तुम्ही नावं घेऊ शकतात तात्या, नावं घेऊ शकतात तात्या.
नावं घेऊन सांगा आता, नावं घेऊन आरोप करा.
आता राजीनामा दिलेला आहे. नावं सांगा तात्या, नावं घ्या आता.
vasant more वजा करता पुण्याची मनसे किती उरेल?
तात्या
वसंत मोरे वजा करता पुण्याची मनसे किती उरेल?
अरे पैशाचा काय विषय करता, पैशाचा काय विषय करता?
2 मिनिटं तात्या, आता तुम्ही तात्या
आयुष्यातली 28 48 माझं वय आहे, 48 वर्षातली 27 वर्ष संघटनेला दिली, पैशाचं काय घेऊन बसता?
एक मिनिट
तात्या, वसंत मोरे वजा करता पुण्याची मनसे उरेल का?
तात्या, आता राजीनामा दिलेला आहे, आता तरी नावं सांगा कोण लोक आहेत जे षडयंत्र रचतायत.
वसंत मोरे वजा करता.
तात्या, आता तरी नावं सांगा.
कोणत्याही पक्ष संघटना कधी संपत नसते. मला वाटतं पक्ष संघटना ही संपू शकणार नाही, परंतु पक्ष संघटना संपवणारे विचार संपवले पाहिजेत पुण्यातले पहिले.
तात्या,
तात्या, तुम्ही राजीनामा दिलाय, आता तरी कोण आहे ते षडयंत्र करणारे आहेत त्यांचे नावं सांगा.
वसंत मोरेंना दुसऱ्या कुठल्या पक्षाकडून ऑफर आहे का आणि दुसऱ्या कुठल्या पक्षात वसंत मोरे प्रवेश करणार आहेत?
ऑफर्स खूप आहेत, परंतु मी असा कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये.
एक विचारते ते एक जणांनी विचारलं ना तात्या, किती पक्षांच्या ऑफर
तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहे?
ऑफर
हो, ऐका, ऑफर खूप साऱ्या पक्षाकडून आहे.
तात्या,
महाविकास आघाडीकडून आहे का महायुतीकडून आहे, एवढीच फक्त सांगा.
बैठका घेणाऱ्यांची नावं स्पष्ट करा तात्या,
अजून तर नाहीये, भविष्यात कळेल.
अहो त्यांची
तात्या, राजीनामा दिलाय, आता नावं सांगा
ए सागर,
करा.
कोणी बैठका घेतल्या.
आणि राज ठाकरेंनी या गोष्टीवरती आता बोलणं टाळलेलं आहे.
ज्यांच्याकडून
त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, ते म्हटले तुम्ही इथून निघून जा, मी काय बोलणार नाही. म्हणजे तुम्हाला त्यांनी सपशेल टाळले असं दिसतंय.
मला बघा, मला टाळू द्या नाही टाळू द्या, पण मी तर कोणत्याही परिस्थितीमध्ये मला त्या ठिकाणी थांबायचंच नाहीये. ज्या ठिकाणी साहेब, साहेबांच्या ठिकाणी साहेब मुंबईला असतात, परंतु पुण्यामध्ये जो वारंवार कुठल्या कार्यक्रमांना न बोलवणे, आल्यानंतर न त्या कार्यक्रमामध्ये न थांबणे, किंवा माझे जे आत्ता मी कार्यक्रम पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून 7 ते 8 कार्यक्रम घेतले, या कुठल्याही कार्यक्रमाला कुठलाही पदाधिकारी, काल कॅम्पामध्ये एक कार्यक्रम झाला, म्हणजे त्या कार्यक्रमाला एक पदाधिकारी आला, तो पदाधिकारी स्टेजवरती चढण्याच्या अगोदरच तो निघून गेला, तो थांबला सुद्धा नाही मला त्या ठिकाणी बघितल्यानंतर. म्हणजे मी नक्की कोण आहे पक्षामध्ये, मी काय दहशतवादी आहे का? मी मान्य राजसाहेबांचे फोटो लावलेत, पक्षाचे झेंडे लावलेत, पक्षाचा कार्यक्रम घेतो आणि पक्षाचे पदाधिकारी स्टेजवरती येण्या अगोदर 4 वेळा विचार करतात वसंत मोरे बरोबर राहू का नको. मग मला असं वाटतं की माझ्याबरोबर राहणारे कार्यकर्त्यांना जर अशा पद्धतीने त्रास होत असेल आणि ते पुण्यातले पदाधिकारी देत असेल तर मग अशा लोकांबरोबर का राहायचं, म्हणून मी ही भूमिका आता घेतली.
तात्या तुम्ही सातत्यानं भूमिका घेतली आहे, तुमची भूमिका तुम्ही राज ठाकरे पर्यंत देखील पोहोचवली. अनेकदा वेळोवेळी अशा प्रकारची तुम्ही नाराजी देखील व्यक्त केली. पण राज ठाकरेंना हे कळत नाही का की वसंत मोरेंवर अन्याय होतोय?
नाही, सगळे मला अमित साहेब असतील, मी 10 ऑक्टोबरला अमित साहेबांपुढे सुद्धा हे सगळे विषय माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ज्यावेळेस माननीय अमित साहेब माझ्या संग 1 तास बसले होते, 1 तास बोलले होते, मी 10 ऑक्टोबरला सुद्धा या सगळ्या गोष्टी माननीय अमित साहेबांच्या पुढे मांडल्या होत्या आणि त्यावेळेस सुद्धा माननीय अमित साहेबांनी माझा 1 तास सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर त्या विषयावरती कुठल्याही बाबतीमध्ये काही भूमिका झाल्या नाहीत. कोण कशा पद्धतीने काम करतंय आणि कसं पद्धतीने पक्षाने लढलंच नाही पाहिजे, पक्षाने इथं निवडणूक लोकसभेची लढली नाही पाहिजे, असं वातावरण लोकांनी तयार केलं. त्यामुळे मला वाटतं की जर अशा पद्धतीने तुम्ही जर निगेटिव्ह अप्रोच जर पाठवणार असाल तर जेणेकरून ते चुकीचं ठरेल आणि सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जो खाली तळागाळामध्ये आहे त्याच्यावरती अन्याय.